नमस्कार. आज दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीसला आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. हे जे लोडिंग चाललं आहे हे सहा हजार स्क्वेअर फीट बेळगावसाठी लोडिंग चाललं आहे आपलं. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आपली. आणि हे जे लॉन कोरियन कार्पेट हे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण अशा प्रकारचं. आता हे रोल असे बनवले जातात, त्यांना घे खाली. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, सहा हजार स्क्वेअर फीट लॉन हे लोडिंग करायचं. याला कोरियन कार्पेट म्हणतात. साधारण एक बाय सहाची लादी असते, मशीन कट. आता आपल्या मशीननं कट केलेली आहे लादी, सहा हजार स्क्वेअर फीट. साधारण गाडी मोठी लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. शासनमान्य नर्सरी आपली, त्यामुळे आपल्याकडे फळझाडे, त्याचबरोबर गार्डनची सर्व रोपं, गार्डनसाठी लागणारं लॉन, कोरियन कार्पेट हे सर्व आपल्याकडे मिळतं. आता हे मशीननं कट करून आपण शेतकरी बंधूंना जशी ऑर्डर आहे, आता हे कोरियन कार्पेट म्हटलं तर कंपनी असेल, त्याचबरोबर शोरूम असेल किंवा बंगल्याशेजारी गार्डन असेल, त्या ठिकाणी हे कोरियन कार्पेट लॉन लावलं जातं. एक बाय सहाची लादी जी आहे मशीन कट केल्यामुळे व्यवस्थित कटिंग झालेली असते आणि इतर नर्सरीपेक्षा आपली लॉनची जी लादी असते ती जाडीला जास्त असते. बघू शकतो आपण एवढा जो थर आहे, कारण मशीनला आपण जे कटिंग लावलेलं असतं हे चांगल्या ह्याच्या साईजमध्ये, त्यामुळे आपल्या लादीचं वजन बसतं वीस किलो एका लादीचं. इतर नर्सरीमध्ये जे कटिंग लॉन केलं जातं तिची वेट असतो सहा ते आठ किलो आणि आपल्या एका लादीचं वजन आहे ते साधारण वीस किलोपर्यंत लॉन आहे. वेट जे आहे ते वीस किलो आहे. साधारण आपल्याला वीस रुपये स्क्वेअर फीटनं ही लादी मिळते. पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे आपण जेवढे ऑर्डर कराल तेवढं आपल्याला लॉनही मिळणार आहे. त्याचबरोबर शोची झाडे, जंगली रोपे, फळझाडे अशा प्रकारे ही सर्व आपल्याला एकाच छताखाली एकाच नर्सरीमध्ये सर्व मटेरियल मिळत असतं. त्याचबरोबर फिटिंग कसं करायचं हे सर्व आपल्याला सांगितलं जातं. त्याचबरोबर त्याला खतं कुठली वापरायची हे सर्व सांगितलं जातं. अधिक माहितीसाठी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला सहा हजार व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्व प्लांट उपलब्ध असल्यामुळे शो असतील, फळझाडं असतील, त्याचबरोबर गार्डन मटेरियल असेल, कुंडे असतील, हे सर्व आपल्याला आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. गांडूळ खतापासून सर्व फवारणीसाठी फवारणीसाठी लागणारं मटेरियल हे सर्व आपल्याला मिळत असतं. आणि आता हे लॉन बुकिंग जे केलेलं आहे बेळगावसाठी, हे सहा हजार स्क्वेअर फीट लॉन आहे. हे लोडिंग चाललेलं आहे. हे आपण काल कटिंग केलेलं आहे, अजून फ्रेश लॉन दिसते. त्याचबरोबर लादीचं वजन वीस किलोपर्यंत आहे. मातीचा थर जास्त असल्यामुळे लॉन खराब होत नाही. कोरियन कार्पेट लॉन अशा प्रकारे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी बघू शकतो ही लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.